नमस्कार प्रेक्षकांनो, या ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की अपूर्वाच्या विरोधात कायम बोलणाऱ्या पन्ना काकूचं तोंड कायमचंच आता बंद झालेलं आहे. प्रेक्षकांनो, झालं असं की आज घरामध्ये दादा काका सगळ्यांशी बोलत असतात. दादा काका पन्ना काकूला बोलतात की तुझं आणि जुईचं जे काही बोलणं आहे ते खरं आहे का म्हणून, त्यात काही तथ्य आहे का? त्यावर पन्ना काका दादा काकाला सांगते, मी जुईला सांगत होते की शशांकचा भावी नवरा म्हणून विचार करण्यास काय हरकत आहे. यानंतर दादा काका बोलतात की हे तू का ठरवते, ते दोघं काय असेल ते पाहून घेईल ना. यानंतर सुवर्णाईमध्येच बोलते, मला पन्ना काकूचं म्हणणं पटतंय, शशांक किती दिवस त्या अपूर्वाची माळ जपत राहणार? अपूर्वा दुसरं लग्न करून दुसऱ्या घरी जाते, मग या शशांकने का तिच्या आठवणीत आयुष्य जगायचं? त्याच्याही भविष्याचा विचार आपण केला पाहिजे. तो काय या लग्नाला तयार होणार नाही, पण आपण त्याला समजवायला पाहिजे. यानंतर दादा काका विठू बापाला विचारतो की तुझं काय मत आहे? तेव्हा तो बोलतो की जुई ही खूप छान मुलगी आहे, परंतु शशांकची बायको म्हणून मी तिला कधीच पाहत नाही. माई पण बोलते की मला तर या गोष्टीची कल्पनाच करवत नाही. यानंतर सुवर्णाई बोलते की या शशांकला अजून एक ठाम विश्वास आहे की अपूर्वा परत येईल म्हणून. मग माई बोलते की हां, मग आपण त्याच्या विश्वासावर विश्वास ठेवू. यामध्ये विठू बाबामध्येच बोलते की आपण या दोघांनाही थोडा वेळ द्यायला हवा. मग विठू बाबा बोलतात की हा विषय आता इथेच थांबवा, आपण या दोघांना थोडा वेळ देऊया. तेवढ्यात पन्ना काकू बोलते की वेळ वेळ का द्यायचा, आता तर त्या दोघांचा घटस्फोट झालाय ना, आता काहीच फायदा नाही आहे. यावर दादा काका पन्ना काकूवर चिडतात आणि बोलतात की हा घटस्फोट फक्त कायद्याने झाला आहे, मनाने बिलकुल झालेला नाही आहे आणि कोणताच कायदा मनाने एकत्र असलेल्या माणसांना वेगळं करू शकत नाही. प्रेक्षकांना इथं या पन्ना काकूचा पचकाच झालेला आहे आणि ती गप मूग गिळून गप बसलेली दिसते आणि पुढे काय बोलावं हे तिला कळतच नाही आहे. असे नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.